शहरातील एका घराजवळ एक मुलगी पोहोचते आणि त्या घराची नेम प्लेट पाहून तिला धक्काच बसतो. त्यावर डॉक्टर शुभांगी चौधरी असं लिहिलेलं होतं. मग ती त्या घराचे दार ठोठावते. तेव्हा डॉक्टर शुभांगी कोण आलं आहे एवढ्या पहाटे असं म्हणत दरवाजा उघडतात. तेव्हा त्यांच्यासमोर एक साधे कपडे घातलेली मुलगी उभी होती. तिच्या डोळ्याकडे पाहून असं वाटत होतं की कदाचित ती खूप रडली असावी. डॉक्टर शुभांगींनी विचारले, तू कोण आहेस? यावर ती मुलगी हळूच म्हणाली, मला मदनरावांना भेटायचं आहे. तेव्हा डॉक्टर शुभांगी म्हणाल्या, पण ते आता इथे राहत नाहीत. एका महिन्यापूर्वीच त्यांनी मला हे घर विकलं आहे. त्यावर ती मुलगी म्हणाली, आता ते कुठे राहतात, कुठे गेले आहेत, याविषयी तुम्हाला काही सांगता येईल का? डॉक्टर शुभांगी म्हणाल्या, ते आपल्या कुटुंबासोबत परदेशात राहायला गेले आहेत. हे ऐकल्याबरोबर ती मुलगी जोर जोरात रडू लागली आणि चक्कर येऊन खाली पडली. डॉक्टर शुभांगीने तिला आधार दिला आणि तिला घरात नेऊन सोफ्यावर बसून पाणी प्यायला दिले. पण तरीही त्या मुलीच्या डोळ्यातून अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. तेव्हा डॉक्टर शुभांगीने त्या मुलीला आधार दिला आणि तिला विचारलं, काय झालं आहे, तू एवढी का रडत आहेस, तू मला काही सांगशील का? तेव्हा लगेचच त्या मुलीने आपल्या ओढणीने अश्रू पुसले आणि म्हणाली, माझं नाव नम्रता आहे. मी आणि माझी आई मदनरावांच्या घरी राहायची. गेली पंधरा वर्ष माझी आई मदनरावांच्या घरी स्वयंपाक बनवण्याचं काम करायची आणि त्यांचा मुलगा विजयची काळजी घेण्याचं काम सुद्धा करायची. कारण विजयचे आई बाबा दोघेही नोकरी करायचे आणि आम्ही इथेच वरच्या मजल्यावर नोकरांच्या खोलीत राहायचो. त्याच्या कुटुंबातील सर्वच लोक खूप चांगले होते. माझी आई तिथे काम करायची म्हणून आम्हाला दोन वेळचं जेवण आणि काही पैसे सुद्धा मिळायचे. मी आणि विजय आम्ही दोघे एकाच वयाचे होतो. पण विजय या शहरातील एका मोठ्या नामांकित शाळेत शिकत होता आणि मी एका छोट्या सरकारी शाळेत शिकत होते. सर्व काही खूप छान चालले होते. लवकरच मी बारावीची परीक्षा उत्तीर्ण होऊन कॉलेजमध्ये दाखल झाले. पण आता माझी आई थोडी अशक्त झाली होती. तिला पूर्वीसारखी कामे करता येत नव्हती. त्यामुळे मी माझ्या आईला तिच्या कामात मदत करू लागले. एक दिवशी माझ्या आईची तब्येत खूपच बिघडली आणि तिचे निधन झाले. तेव्हा माझ्यावर जणू काही संकटाचा डोंगरच कोसळला होता. आता मी काय करणार, कुठे जाणार? आमचे नातेवाईक तर कोणीच नव्हते. गावाकडे फक्त मामा मामी होते, पण त्यांना माझी आई आणि मी अजिबात आवडत नव्हती. शेवटी माझी आई जिथे काम करायची तिथल्या रीना काकींना मी विचारले की मी इथे काम करू शकते का? त्यावर त्या म्हणाल्या, ठीक आहे, या वयात मला हे सगळं जमणार नाही आणि मला केअरटेकरची गरज लागेल, त्यामुळे दुसऱ्याला ठेवण्यापेक्षा तुला ठेवलेले चांगले. रीना काकी खूप छान होत्या. काही वर्षांनी विजयने आपले शिक्षण पूर्ण केले आणि नोकरीसाठी परदेशात गेला.
आता घरात आम्ही फक्त तीन जण होतो. मला राहण्यासोबतच पैसा आणि जेवणही मिळत होते. आता मी माझा अभ्यास पूर्ण करण्याचा विचार केला. रिकाम्या वेळेत मी तिथे माझा अभ्यास पूर्ण करायचे. तीन वर्षे झाली. विजय परदेशातून फक्त दोन वेळा घरी आला. पण यावेळी विजयला परदेशातून येऊन एक महिना झाला तरी तो परदेशात गेला नाही. एके दिवशी अचानक रीना काकीने मला विचारलं, तू विजय सोबत लग्न करशील का? त्यांच्या या प्रश्नाने मला आश्चर्य वाटले. मी म्हणाले, काकी हे कसं शक्य आहे? मी एवढी शिकलेली नाही आणि मी तुमच्या घरात काम करते. यावर रीना काकी मला म्हणाल्या, तू एक हुशार मुलगी आहेस. तू या घराची काळजी घेशील आणि विजयची काळजी घेशील, म्हणून मला तुझ्यापेक्षा इतर कोणीही आवडणार नाही. आणि म्हणाल्या, घाई नाही, विचार कर मग मला सांग. हा निर्णय माझ्यासाठी खूप कठीण होता, कारण मी विजयला लहानपणापासून ओळखत होते. म्हणूनच हो म्हणाले, कारण ते माझ्यासाठी एखाद्या स्वप्नापेक्षा कमी नव्हते. माझ्या आणि विजयच्या लग्नाची तारीख ठरली होती. रीना काकी म्हणाल्या, लग्नात फक्त घरचे लोक असतील आणि लग्न मंदिरात साध्या पद्धतीने होईल, कारण घरकाम करणाऱ्या मुलीला सून बनवते आहे याचा कोणालाही त्रास होईल असे तिला कोणी म्हणू नये असे तिला वाटत होते. लग्नाचा दिवस आला. मी विजयची बायको आणि या घरची सून होणे हे माझ्यासाठी स्वप्नापेक्षा कमी नव्हते. मी खूप खुश होते. सगळे माझी काळजी घेत होते. विजय पण मला कशाचीही कमतरता भासू देत नव्हता. पण एकच विचित्र गोष्टी होती गोष्ट होती जी मला त्रास देत होती. लग्नानंतर विजय आणि रीना काकी या दोघांनी मला बाळासाठी आग्रह केला. ते बाळंतपणाबद्दल बोलू लागले आणि मी त्यानंतर लग्नाच्या महिनाभरातच लगेचच गरोदर राहिले. सर्व काही व्यवस्थित चालले होते. विजय ही दोन वेळा परदेशात जाऊन आला. मला मुलगा झाल्याचा खूप आनंद झाला होता. पण त्यानंतर हळूहळू घरातील सर्वांचे वागणे बदलत चालले होते. विजयही माझ्याशी नीट बोलत नव्हता आणि रोज छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण करत असायचा आणि रीना काकी प्रत्येक लहान सहान गोष्टीवरून मला बोलत होत्या. असे सहा महिने निघून गेले. मग एक दिवस अचानकच विजयने मला सांगितले की, नम्रता, मला घटस्फोट घ्यायचा आहे. मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. मला समजत नव्हते की काय होत आहे. रीना काकी पण काही बोलल्या नाहीत. दीड वर्षात घटस्फोट झाला आणि माझं मूल सुद्धा मला दिलं नाही, कारण मी स्वतःचं पोट भरण्यास असमर्थ असल्याने ते मूल विजयला दिले. गरिबाचे कोण ऐकते? मला घर सोडण्यास सांगितले गेले. आता माझ्याकडे गावी जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. म्हणून मी माझ्या हृदयावर दगड ठेवून माझ्या मामाच्या गावी गेले. पण तिथे मामा मामीने मला खूप काही ऐकवले आणि मामीने दुसरी जागा पाहायला सांगितली. मी माझ्या मुलाशिवाय राहू शकत नव्हते. त्याची आठवण आल्यावर मी विचार करायचे, तो त्याच्या आईशिवाय कसा जगेल? या विचाराने मी खूप अस्वस्थ व्हायचे. म्हणून मी एकदा विजयशी बोलण्याचा विचार केला की मला या घरात बायको म्हणून नाही तर मोलकरीण म्हणून राहू दे. मला माझ्या मुलासोबत राहता येईल. म्हणूनच मी विजयला भेटायला आले आहे. तिचे ऐकून डॉक्टर शुभांगींचे डोळे भरून आले. मग रम नम्रताने तिच्या सुटकेसमधून एक फोटो काढला आणि डॉक्टर शुभांगीला दाखवला. त्या फोटोत नम्रता, विजय आणि त्यांचा मुलगा होता. नम्रता म्हणाली, माझा इथे एकच फोटो आहे.
या फोटोत माझ्या मुलाला पाहून मला हायसे वाटते. डॉक्टर शुभांगी विचार करू लागल्या की कोणी असे कोणाशी असे कसे काय वागू शकते. इतक्यात नम्रता डोळे पुसत उभी राहते आणि म्हणते, ठीक आहे काकी, मी जाते. डॉक्टर शुभांगी तिला विचारतात की तू आता कुठे जाणार? यावर नम्रता म्हणते, कुठे जाईन माहित नाही. डॉक्टर शुभांगी काहीतरी विचार करत म्हणाल्या, बरं मी एक डॉक्टर आहे आणि माझ्याकडे वेळ नाही म्हणून मला घराची काळजी घेण्यासाठी आणि स्वयंपाक करण्यासाठी कोणीतरी हवं आहे, तू करशील का? यावर नम्रता डॉक्टर शुभांगीचे आभार मानत दोन्ही हात जोडून रडू लागली. नंतर एक वर्ष उलटून गेलं होतं. आता नम्रता देखील डॉक्टर शुभांगीच्या कुटुंबाचा एक हिस्सा बनली होती. एक दिवस डॉक्टर शुभांगीने हॉस्पिटलमध्ये एका तरुणाला त्याचे नाव विजय सांगताना ऐकले. तेव्हा तिने त्याला ओळखले. तो मदन रावांचा मुलगा आहे. त्याने त्यांना जे घर विकले होते. यावर तिने त्याच्याकडे जाऊन बोलायला सुरुवात केली आणि विचारले की तुम्ही घर विकून परदेशात गेला होतात ना, मग इथे कसे काय? विजय म्हणाला, आता आम्ही या शहरात पुन्हा परतलो आहोत आणि दुसरे घरही घेतलं आहे. मग डॉक्टर शुभांगी विजयला आणि त्याच्या कुटुंबाला दुसऱ्या दिवशी घरी जेवायला यायला सांगते. विजय सुद्धा हो म्हणतो की हो, मी नक्की येईन. शुभांगी घरी जाते पण नम्रताला काहीच बोलत नाही. मग ते सर्व दुसऱ्या दिवशी आपल्या जुन्या घरी म्हणजे डॉक्टर शुभांगीच्या घरी पोहोचतात. डॉक्टर शुभांगी नम्रताला आवाज देतात आणि पाणी आणण्यास सांगतात. नम्रताचं नाव ऐकून तिघेही एकमेकांकडे पाहू लागतात. इतक्यात नम्रता पाणी आणते आणि त्यांना पाहून तिला धक्काच बसतो. ती धावत जाऊन तिच्या मुलाला मिठी मारते आणि खूप रडते. डॉक्टर शुभांगी नम्रताला गप्प करते आणि सगळ्यांना रागाने म्हणते, जी साधी मुलगी होती पण तुमच्या कुटुंबाचा एक भाग होती, तिला तिच्या मुलापासून दूर ठेवताना तुम्हाला लाज वाटली नाही का? नम्रता त्या सर्वांना विचारते, तुम्ही माझ्याशी असं का वागलात? सर्वजण काही वेळ गप्प बसतात. मग विजय म्हणतो की मी तुला खूप शोधलं पण तू कुठेही सापडली नाहीस. नम्रता म्हणते, मी विचारत आहे की तुम्ही सर्वांनी मला का फसवलं? विजय म्हणतो, जेव्हा मी लग्नाच्या अगोदर सुरुवातीला नोकरीसाठी परदेशात गेलो होतो तेव्हा मला माझ्या कंपनीत काम करणारी माहिरा ही परदेशी मुलगी भेटली. मी आणि माहिरा एकमेकांना पसंत करू लागलो, पण घरी सांगितल्यावर आई बाबांनी लग्नाला नकार दिला. त्यानंतरही मी महिराशी लग्न केलं, पण मी माझ्या आई बाबांना सांगितलं नाही. काही दिवसांनी मला समजलं की माहिरा आई होऊ शकत नाही. तेव्हा मी थोडा निराश झालो आणि नंतर माझ्यात आणि महिरामध्ये वाद होऊ लागले. त्यानंतर आम्ही एकमेकांना सोडण्याचा निर्णय घेतला. घरी आल्यावर इथे आल्यानंतर मी खूप एकटा पडलो होतो. या सगळ्या गोष्टी घरी सांगता येत नसल्यामुळे माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. एके दिवशी माझ्या आईबाबांनी मला नम्रतासोबत लग्न करण्यास सांगितले. मग त्यांची ती गोष्ट मी मान्य तर केली. आता मी कधीच परदेशात जाऊन नोकरी शोधणार नाही असा विचार केला आणि नवीन आयुष्य सुरू करण्याचा विचार सुरू केला. पण लग्नानंतर काही दिवसांनी अचानक माहिराचा फोन आला आणि ती म्हणाली, तू इथून नोकरी का सोडलीस? ती माझ्यावर विश्वास दाखवू लागली आणि ती तिच्या चुकांची माफी मागू लागली.
तेव्हा माझा कल पुन्हा महिराकडे वळू लागला. मग गुड्डूचा जन्म झाल्यानंतर मी नम्रतासोबत छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण करू लागलो. आई आणि बाबा सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून नम्रताच्या विरोधात जाऊ लागले, जेणेकरून मी पुन्हा माहिराकडे जाऊ शकेल. आणि मग मी तुझ्यापासून घटस्फोट घेतला. मला माहित होते की घटस्फोटानंतर गुड्डू माझ्यासोबत राहणार आणि मला महिरासोबत राहायला सुद्धा मिळेल. त्यानंतर तुला घटस्फोट दिल्यावर मी आई बाबा आणि गुड्डू परदेशात गेलो. तेव्हाच नम्रता म्हणाली की रीना काकी, तुम्ही तर मला तुमच्या मुलीप्रमाणे मानले होते, मग तुम्ही विजयला सपोर्ट का केलात? रीना काकी म्हणाला, जेव्हा विजय काही दिवसांसाठी परदेशातून मायदेशी आला तेव्हा त्याला खूप एकटेपणा जाणवू लागला. मग आम्हाला वाटले की एखादी चांगली मुलगी पाहून आपण तिच्यासोबत लग्न करून दिले तर तो महिराला विसरेल. त्यांना अनेक मुलींचे फोटो दाखवले पण त्याने नकार दिला. पण मी जेव्हाही विजयला तुझ्याशी बोलताना पाहायचे तेव्हा मला असं वाटायचं की विजयला तुझ्याशी बोलताना खूप आनंद होतो आणि तू विजयला लहानपणापासून ओळखतेस आणि आम्ही सर्वही तुला ओळखतो. म्हणूनच मी तुझं विजय सोबत लग्न करायचं ठरवलं. पण विजयच्या अगोदरच माहिराशी लग्न झाले आहे हे मला माहित नव्हते. पण हो, गुड्डूच्या जन्मानंतर काही दिवसांनी विजयला काळजी वाटू लागली. एक दिवशी मी त्याला फोनवर बोलताना ऐकले की मी काही दिवसात परदेशात येईन. मग मला शंका आली. त्यानंतर मी आणि तुझ्या सासऱ्यांनी विजयला लाख विचारल्यावर त्याने सांगितलं की मी आधीच महिरासोबत लग्न केलं आहे. माहिरालाही या सर्व गोष्टी माहीत आहेत. तेव्हा आम्ही विजयला खूप समजावले पण तो ऐकायलाच तयार नव्हता. त्याने आम्हाला सांगितलं की घटस्फोटानंतर तो गुड्डूसोबत परदेशात जाईल आणि परत येणार नाही आणि आम्हालाही त्याच्यासोबत परदेशात यायला सांगू लागला. आम्ही खूप विचार केला की आमच्या मुलाशिवाय आणि नातवाशिवाय आम्ही कसे जगणार, म्हणून आम्ही मनात इच्छा नसताना सुद्धा विजयला आधार दिला आणि त्याच्यासोबत परदेशात गेलो. हे सांगताना त्या नम्रताची माफी मागू लागल्या. तेव्हा डॉक्टर शुभांगी ह्यांना संशय आला आणि त्यांनी विचारले की तुम्ही सर्वजण परदेशात गेला होता तर मग इथे परत का आलात? आणि तुम्ही जर इथे आलात तर मग माहिरा कुठे आहे? आणि इथे येऊन तुम्ही नम्रताला का शोधत होतात? विजय म्हणाला, जेव्हा आम्ही माहिरासोबत राहू लागलो तेव्हा काही दिवस अगदी आनंदात गेले. मग तिचे गुड्डूसोबतचे वागणे बदलू लागले आणि ती म्हणाली की तिला घरच्या लोकांसोबत राहायचं नाही आणि ती आता त्यांना सहनही करू शकत नाही. माहिराने रोज घरी पार्ट्या सुरू केल्या आणि तिला आम्हा सर्वांची काहीच पर्वा नव्हती. गुड्डूवरही या वातावरणाचा वाईट परिणाम होत होता. या वातावरणात राहणे शक्य नव्हते. जेव्हा मी माहिराशी याबद्दल बोललो तेव्हा परिस्थिती सुधारण्याऐवजी आणखीनच बिघडली. माहिरा म्हणाली, तुलाही माझ्या वागण्याचा त्रास होत असेल तर तू या सर्वांना घेऊन इथून निघून जा. मग आम्ही ठरवलं आणि परत इथे आलो. इथे आल्यानंतर आम्हाला नम्रताची गरज भासू लागली, म्हणून आम्ही तिला शोधण्यास सुरुवात केली. तिला तिच्या गावच्या मामाच्या घरीही जाऊन शोधण्याचा प्रयत्न केला, पण नम्रता कुठे आहे हे त्या लोकांना सुद्धा माहित नव्हते. तेव्हा नम्रता म्हणाली, तुम्ही माझा विश्वासघात केलात, तुम्ही मला माझ्या मुलापासून दूर ठेवलं. तेव्हा डॉक्टर शुभांगी म्हणाल्या, नम्रता, मी तुला तुझ्या मुलासाठी तळमळताना पाहिलं आहे.
पण तुझ्या मुलाला आई आणि बाबा दोघांचीही गरज आहे, म्हणून या सर्व गोष्टी कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. डॉक्टर शुभांगीचे असे बोलणे ऐकल्यानंतर नम्रताने थोडा वेळ विचार केला. मग ती म्हणाली, मी बायको म्हणून किंवा सून म्हणून त्या घरात जाणार नाही. मी फक्त माझ्या मुलासाठी आई बनून त्या घरात जाईल आणि आईचं कर्तव्य पार पाडेन. जर या लोकांना माझे म्हणणे मान्य असेल तर मी त्यांच्यासोबत जायला तयार आहे. तेव्हा मदनराव म्हणाले, बाळा, आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, आम्हाला माफ कर, यापुढे कधीही असे होणार नाही, मी तुला वचन देतो. तेव्हा डॉक्टर शुभांगीच्या डोळ्यात पाणी आले आणि त्यांनी नम्रताला तिच्या सासरी जाण्यास सांगितले आणि त्या असंही म्हणाल्या की हे घर तुझं माहेर समज आणि तू तुझ्या मुलाला कधीही इथे येऊन घेऊन येऊ शकतेस. तर मित्र आणि मैत्रिणींनो, डॉ-, डॉक्टर शुभांगीने नम्रताला दिलेला सल्ला योग्य होता का, याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.